नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आता या व्हिडिओमध्ये आपण विभाग 2 गणित इयत्ता पाचवी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा याचं सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्रश्न आणि त्यांचे योग्य पर्याय क्रमांक पाहणार आहोत, कारण जर एक्सप्लेनेशन करत बसलं तर इथे व्हिडिओ मोठा होणार आहे आणि बाकीचे सर्व इयत्तांचे व्हिडिओ लांबणीवर जातील विद्यार्थ्यांनो. म्हणून आता फक्त आपण प्रश्न क्रमांक आणि त्यांचं योग्य उत्तर हे पाहणार आहोत. जर तुम्हाला स्पष्टीकरणाचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी लवकरच आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पहा, 26व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. 27व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. विद्यार्थ्यांनो, तुम्ही टिक करून घ्यायचं आहे. 28व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. 29व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. 30व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. त्यानंतर पहा, ते सगळे आन्सर्स तुम्ही टिक करून पाहायचं आहे की तुमचे किती उत्तर बरोबर आले. त्यानंतर पहा, 31व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 31व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 32व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. 33व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. 34व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. तर पहा, आन्सर्स तुम्ही टिक करून घ्यायचे होते, स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही करेक्ट आन्सर्स चेक करायचे आहेत. 35व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 36व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचंच पर्याय विद्यार्थ्यांनो. तर पहा, हे नीट पर्याय तुम्ही टिक करून घ्यायचे आहेत. तर पहा, 37व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. 38व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, 38व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. तर पहा, आन्सर्स टिक करून घ्यायचे. तुमचं किती स्कोअर झाला ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे विद्यार्थ्यांनो. 39व्या प्रश्नाचं, त्यानंतर पहा, 39व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय. 40व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील 2 नंबरचंच पर्याय आहे विद्यार्थ्यांनो. 41व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. 41मध्ये डबल ऑप्शनचा क्वेश्चन होता, इथे 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 42व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. त्यानंतर 43व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. 44व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. 45व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो. तर हे ॲन्सर्स तुम्ही टिक करून घ्यायचे आहेत आणि पाहायचं विद्यार्थ्यांनो, तुमचे स्कोअर मला सांगायचं आहे. 46व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. आणि कोणत्या प्रश्नाबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. 47व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. 48व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. आणि जर तुम्हाला याचं स्पष्टीकरण व्हिडिओ पाहायचं असेल तर तुम्ही मला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कमेंट करायचं आहे, तरच आपण स्पष्टीकरणाचा व्हिडिओ लवकर लवकर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला like करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला मिळतील. 49व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. 50व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचं पर्याय मुलांनो.
तर पहा, तुम्हाला डाऊट असेल कोणत्या क्वेश्चनबद्दल तर कमेंट करून सांगायचं आहे विद्यार्थ्यांनो. 51व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. 52व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. हे सगळे आन्सर्स मी काढलेले आहेत विद्यार्थ्यांनो. जर याचं स्पष्टीकरण व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण पहा इथे जर एक स्पष्टीकरण करत बसलं तर मग व्हिडिओ खूप मोठा होतो, लेंदी होतो. आणखीन बाकीच्या इयत्तेच्या मुलांना देखील मला उत्तरसूची द्यायची आहे, व्हिडिओ करायचे आहेत विद्यार्थ्यांनो. म्हणून मी आता पटपट याचे फक्त तुम्हाला ॲन्सर्स सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्कोअर हे चेक करायला सोपं जाईल. 53व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय मुलांनो. 54व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय मुलांनो. 55व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. पाहायचं तुम्हाला तुमचे उत्तर बरोबर आलेले आहेत का नाही. त्यानंतर पहा 56व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. 56व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. 57व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? 4 नंबरचा पर्याय मुलांनो. 4 नंबरचा पर्याय ज्यांनी ज्यांनी गोल केला आहे त्यांचं उत्तर हे बरोबर असणार आहे. आणि सगळे उत्तर कसे आले ते तुम्हाला सोल्युशन व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, तर जर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट केला तर. 58व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. सॉरी, 58व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. आणि 59व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. आणि 60व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर इथे पहा आपल्याला पदावलीमध्ये योग्य चिन्हाचा प्रश्न होता हा, मग इथे आपल्याला 2 पर्याय निवडायचे होते. 60व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय, ब आणि क योग्य. त्यानंतर पहा 61व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, 61व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय मुलांनो. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. 62व्या प्रश्नामध्ये बरोबर उत्तर आहे, 62व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय. 63व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय. 64व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. विद्यार्थ्यांनो ॲन्सर्स चेक करत राहायचं विद्यार्थ्यांनो तुम्ही, आणि स्क्रीनशॉट काढून आपल्याला ॲन्सर्स चेक करायचे आहेत. 65व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर विद्यार्थ्यांनो पहा कोणतं आहे, 2 नंबरचा पर्याय आहे. त्यानंतर पहा 66व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आपल्याला पाहायचं आहे आता. तर पहा 66व्या प्रश्नाचं बरोबर जे काही उत्तर आहे ते आहे 1 नंबरचा पर्याय. 67व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. 68व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. त्यानंतर 69व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय मुलांनो, यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा 70व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. 71व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील 2 नंबरचा पर्याय येणार आहे. 72व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. 73व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील 4 नंबरचा पर्याय आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा तुम्ही ॲन्सर्स टिक करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर पहा 74 आणि 75.
74व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय आणि 75व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देखील 3 नंबरचं पर्याय आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त प्रश्न क्रमांक आणि त्यांचे उत्तर क्रमांक इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचं स्कोअर तुम्ही चेक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पेपर 1मध्ये किती मार्क मिळतील ते तुम्हाला कळेल, त्याचा अंदाज येईल की किती तुमचा स्कोअर होणार आहे. तर अशा प्रकारे आपण मराठी आणि गणित इयत्ता पाचवीचं जे काही क्वेश्चन्स आणि आन्सर्स आहेत ते आपण पाहिलेले आहेत. गणिताचा आपण स्पष्टीकरणासहित व्हिडिओ लवकरच आणणार आहोत. तर तुम्ही कोणत्या क्वेश्चनबद्दल, कोणत्या पर्यायाबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला like, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.